अजून एक टॉपचं नंदी आलंय, ज्याचं नाव आता महाराष्ट्रात चर्चेत आहे. दादा, काय नाव आहे नंदीचं?
वजीर.
वजीर. कुठला आहे वजीर सांगा एकदा सगळ्यांना माहिती आहे.
मांगडे तात्यांचा वजीर.
मांगडे तात्यांचा वजीर आज मैदानात आलाय.
हा. हा.
आज कोणासोबत दिसेल वजीर आपल्याला?
आता ते तात्यांनीच केलं पहिलं, तात्यांनाच माहिती आहे.
तात्यांनीच नियोजन केलंय.
हा.
आणि अजून दुसरं कोणाला घेऊन आलाय?
सुंदर आपला हिंद केसरी, सप्त हिंद केसरी सुंदर.
सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस सुद्धा मैदानात आलाय.
हा, बॉस.
एक अखंड महाराष्ट्रात चर्चेत जे नाव आहे ते आताच मैदानात उतरले. काय सांगताल आज सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस, ज्याला बैलगाडा क्षेत्रात बॉस म्हणून ओळखलं जातं, आज सुंदरला आज मैदानात आणलाय.
हा. हम्म. हम्म.
काय सांगताल आज कोणासोबत दिसेल आपल्याला?
हे तात्यांनीच केलं बरं, तात्यांनाच माहिती दोन्ही बैल.
तात्यांनीच नियोजन केलंय.
हम्म.
आत्ताच उतरलाय, फाटी वगैरे काय?
हा, आणला दाखवून पाठी.
फाटी दाखवून आणली.
हा.
काय आज काय अपेक्षा राहतील?
काय अपेक्षा आपलं गुलाला तर
मागच्या मैदानात कुठं राहिलेला सुंदर?
विंग मध्ये राहिलेला आपला बोर पशीच.
विंग मध्ये.
हा, एक नंबर केला.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अजून एक टॉपचा नंदी आलाय मैदानात. बघू आपण नंदीचं नाव काय आणि दादा काय म्हणतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव जयराम.
हा, आपल्या नंदीचं नाव सांगा की एकदा.
MM नानांचा राजा, पेठ नाक्याचा
MM नानांचा पेठचा राजा.
राजा. हां.
आता अखंड महाराष्ट्रात चर्चा चालू आहे राजाची, कारण पण तसंच की भरपूर आता मैदान असे आहे की कायम गुलालात राहिलाय.
हो.
काय सांगताल?
नाही, आज पण अपेक्षा त्याच अपेक्षेने आलोय की आज बिन गुलालात राहणार बैल.
काय आज कोणासोबत दिसेल आपल्याला?
आज पायरा काय माहित नाही, भावाने केलाय, त्यामुळे ते अजून आता यायला लागले मागणं.
यायला लागले.
हो.
आता मागच्या मैदानात कुठं फायनलला राहिलेला?
ते दुधंडीच्या मैदानाला ते हा पलूसला.
पलूस. तिथं कोणासोबत पळालेला?
तिथं तो संभाजीनगरचा साई होता.
संभाजीनगरचा साई.
हां.
अजून काय गट पडले नाही, फाटी वगैरे दाखवायला नाही का नाही?
हा, धावून आणली फाटी चांगली.
काय कशी वाटते?
चांगली आहे फाटी, पळायला रान चांगलं आहे.
चांगली. पळायला कसं, पळायला रान कसं आहे आजचं?
हा, पळायला रान एक नंबर आहे, फाटी चांगली आहे.
एक नंबर आहे.
हो.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
हा, बरं.
दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
ओंकार खमणे शिरसने.
आपल्या नंदीच नाव काय?
शिवा.
शिवा. आज काय आपल्याला शिवा कोणासोबत दिसेल?
शिवा सोनगावच्या काय नाव ते? लकी संघ.
सोनगावच्या लक्की सोबत. काय आत्ताच उतरलाय का?
आताच उतरलो.
अजून कोणाला घेऊन आलाय?
लकी दोन्ही चाललेत एका गाडीत.
लकी पण आणलाय का?
हो.
बरं चालेल. दादा काय नाव आहे आपलं?
शिवधन पाटणकर.
आणि आपल्या नंदीच नाव काय?
गुरु.
गुरु.
हा.
आज कोणासोबत दिसेल गुरु आपल्याला?
सरपंचांनी नियोजन केले.
सरपंचांनी नियोजन केले.
संतोष मोडक.
संतोष शेठ मोडक.
मोडक, हा.
काय सांगताल मग, आत्ताच आलाय, किती वाजता निघालेला?
हा, जस्ट. पहाटे 4ला निघालो होतो.
काय कोणत्या खांदी पळतो आपला?
उजवी.
उजवीनी. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अजून एक टॉपचा नंदी आलाय, आपण बघू काय नाव आहे. दादा काय नाव आहे आपलं?
तेजा.
नंदीचं नाव?
तेजा.
तेजा. कुठला आहे तेजा?
ओगलेवाडी कराड.
ओगलेवाडीकरांचा तेजा. अखंड महाराष्ट्रभर जे चर्चेत नाव आहे असा तेजा आज मैदानात दाखल झालाय. काय सांगताल आज तेजा कोणासोबत दिसेल आपल्याला?
मालकांनीच केलं नियोजन, अजून काय माहित नाही आम्हाला.
मालकांनीच केलं नियोजन. काय कधी निघालेला?
5 वाजता निघालो.
5 वाजता. कसं काय वाटतंय सासवडचं मैदान वगैरे?
या आधी पण पळलोय आपण इथं.
हा.
चांगली गाडी पळते, पळलो काय.
आयोजन नियोजन
चांगला. आता आता जर आलोय, अजून गेलो नाही पुढे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नमस्कार. आपण आज आहोत सासवड येथे भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आज भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान भरलं इथं. पुरंदरचा छावा, कोण होईल पुरंदरचा छावा आज बघूया आपण. तर सासवडच्या मैदानात कोणकोणते टॉपचे नंदी आलेत आपण पाहूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सचिन मोहिते.
सचिन मोहिते. कुठल्या आपण?
आम्ही वायचंय, वाई व्याळी.
वाईचं. वियाळी. वायू वियाळीकरांचा अंजीर आज अंजीरला घेऊन मैदानात आलाय. काय सांगताल, किती वाजता निघालेला?
सकाळी 5, 5:30ला निघलो होतो.
5 वाजता निघालेला. काय मैदान बिदान कसं वाटतंय आजचं?
मैदान एक नंबर आहे, फाटी पण चांगली आहे.
फाटी पण चांगली. आज आपल्याला अंजीर कोणासोबत दिसेल?
अंजीर आज प्रधान भर पाळणार आहे.
प्रधान बारामतीकरांचा प्रधान.
हां, प्रधान.
फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
फाटी दाखवली पाहिजे आता आले आल्याच.
दाखवलं ना?
हां.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीची रायफल आज मैदानात आले. 1-1.5 महिन्याचा आरामावर होती, कारण का आजारी होती. आजारानंतर परत एकदा सासवडचं मैदान गाजवायला आले. मागच्या वेळेस जेव्हा सासवडचं मैदान झालं तेव्हा बादल सोबत पळाली आणि तिसऱ्या क्रमांक मानकरी होती. त्याला बघू आपण दादा काय म्हणतात. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय काय नाव आहे आपलं?
पंकज गाडगे, शिरसवडी.
काय सांगता, रायफल आपल्याला आधी दिसली ना आता महिनाभर?
नाही, त्याच्या जरा पायाला लागलं होतं. पुढच्या नक्या दोन्ही पण निघाल्या होत्या. झालाय कवर बैल, आज पहिलंच मैदान आहे, काढलाय बाहेर आज.
काढलाय बाहेर आज. काय आज कोणासोबत दिसेल आपल्याला रायफल?
हाय आपला मीडियम पायरा, आपला चांगला बऱ्यापैकी. बघू आता.
बऱ्यापैकी पायरा आहे. फाट्या वगैरे दाखवलं का?
नाही, दाखवलं नाही, आणला तसा इथंच बांधला.
काय किती वाजता आलेला तुम्ही?
इथं 6 वाजता पोहोचलोय.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, अजून एक जे चर्चेत नाव आहे असा नंदी आज मैदानात आलाय. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
चित्र्या चित्र्या. अनिकेत निकम.
अनिकेत निकम. नंदीचं नाव सांगा एकदा.
हा चित्र्या भाई.
चित्र्याबाई.
हा.
सध्या चर्चेत नाव आहे, काय सांगताल?
हो. पळतो आत्ता चांगला.
आता कुठे होता फायनलला?
आत्ता आरबवाडीत राहिला, आणेवाडीत राहिला त्या दिवशी.
हा, आणेवाडीचं मैदान झालं.
हा, आणेवाडीत पण आणि भरपूर फायनल. आता मुंबईला खासदार केसरी गाडी मैदान झालं थारचं, तिथं 2 नंबर केला.
हा. बघा, असा चित्रे आज मैदानात आलाय. काय सांगताल, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज नियोजन आहे सुंदर सोबत.
सुंदर कोणाचा?
गोले पाटलांचा. प्रमोद गोले पाटील, हा.
गोले पाटलांचा. मोहम्मद मोहम्मदवाडीचा.
मोहम्मदवाडीचा. हा.
आज सुंदर सोबत आहे.
हा.
चालतंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.